तर आज आहे लक्ष्मीपूजन, त्याच्यासाठी करणार आम्ही get ready with us. हा ड्रेस मी घालणार आहे.
आणि हा माझा ड्रेस आहे.
आणि मी घालणार आहे ही साडी.
हे उठा उठा उठा. आणि मी घालणार आहे ह्यो कुर्तो आणि ह्यो कुर्तो मी आणलाय उत्सव शॉप मसून आणि ह्या हा दादर स्टेशनच्या बाजूकच वेस्ट का आणि आपल्याच गाववाल्याचा. आणि बघा अगदी काची बिची लावलेले आहेत अगदी, हे बघा चकाचक.
त्यासाठी आम्ही करणार आहोत ट्रान्झिशन.
तर ट्रान्झिशन एक दोन साडे माडे तीन.
दोन.
तर म्हणजे आता आम्ही तर रेडी झालेले आहोत, पण काहीतरी मिसिंग वाटतं. दीपालीचा मेकअप वगैरे कमी वाटतं. खास दीपालीसाठी मेकअप आर्टिस्ट आम्ही बोलवलो ठाण्यावरसून. नाव आहे रश्मी देशमुख. ती कशी मेकअप करता ती आता आपण बघूया, चला. तर मंडळी दीपालीचा मेकअप होईपर्यंत तुम्ही ह्यांचो डान्स बघा, म्हणजे तुम्ही पण बोर होणार नाही. चला मंडळी, आम्ही फायनली रेडी झालेले आहोत आणि आम्ही तुमका आमचा लुक दाखवतो. पहिला जिया,
तर हा आहे माझा लुक. त्याच्यात मी बँगल्स घातल्या, हार घातलाय, बटरफ्लायचा क्लिप पण घातलाय.
चल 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 आता भावी
तर हा आहे माझा लुक.
तर ह्यो हा माझा लुक, मेकअप, हेअरस्टाईल आणि साडी.
चल चल उठ उठ, आता माझी पाळी आहे. तर मंडळी ह्यो माझो लुक हा, तुम्ही बघू शकता. कुर्तो वगैरे जबरदस्त हा, खतरनाक हा आणि आरशे वगैरे लावलेले आहेत. एक नंबर लुक हा माझा. प्लीज कमेंट करून सांगा की आमच्यात एक नंबर कोण हा. आणि सर्व मंडळी का
हॅपी
हॅपी Diwali.
हॅपी
Diwali.
आणि माझी मेहंदी पण हॅपी Diwali ची.
Diwali, हॅपी Diwali.